नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? तर पुन्हा एकदा आपल्या Madhurani vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे टिफिन बनवण्यापासून, जेवण बनवण्यापासून. तुम्ही बघितलंच असेल. तर आता छोलेची भाजी बनवत आहे आणि त्यानंतर पुढे आपला दिवस कसा जातो तर ते तुम्ही बघत राहा. तो चला आपण भाजी बनवूया.
ओ ओ, चहा कसा झाला?
एक नंबर.
आणि तुम्ही काल केला होता तो कसा होता?
तो याच्यापेक्षा छान होता.
अजिबात नाही. साखर तरी होती का?
खूप छान होता.
हा छान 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 चहा आहे.
तर अशा पद्धतीने त्यांनी भाजीपाला आणलेला होता. कारले, सॉरी, गाजर आणलेलं होतं. मी त्यांना बोललेली की शिवांशला गाजराचा हलवा खरंच खूप आवडतो आणि आठवणीने घेऊन आले. मुलासाठी ना सगळं आठवणीने ते आणत असतात. त्यानंतर हिरव्या मिरच्या, अद्रक या सगळ्या गोष्टी आपल्याला लागतात त्या आणलेल्या आहेत. आणि बटाटे देखील आणलेले आहेत. बघू शकतात, मस्त असं छोटे छोटे बटाटे घेऊन आलेले आहेत. भाजीपाला खरंच खूप छान आणतात ते. आणि त्यानंतर दोडका, शेवग्याच्या शेंगा आणि आमचं फेवरेट आहे मशरूम, तर आम्ही नेहमी आणत असतो. भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं ना, त्यामुळे खरंच खायला पाहिजेच ते. त्यानंतर आज आणलेली होती एक रानभाजी. ही रानभाजी करटुलं बोलतात याला. अशा पद्धतीने हे आयुर्वेदिक पण असतं. अशी ही रानभाजी आणलेली आहे आणि खूप पौष्टिक असते ही. भरपूर प्रमाणात त्याचे फायदे आहेत. त्याची recipe पण मी तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि त्याचबरोबर असा छान असा भाजीपाला मिस्टरांनी आणून देखील मी अशी छान अशी निवडून आणि थोडीशी सुकवत ठेवली, कारण की ना आता पावसामुळे.
तर आज बनवणार आहोत ही कंटोळीची भाजी. कोकणात बऱ्याच प्रमाणात जास्तीत जास्त कोकणात मिळते आणि सगळ्यात महत्त्वाचं ना ही पावसाळ्यात मिळणारी भाजी आहे. तर मस्त अशी आज मिळाली आणि प्रत्येकाने ही एकदा तरी खायलाच हवी. खूप पौष्टिक आणि खूप फायदेशीर असते ही आपल्या शरीरासाठी. तर आता मी बनवते, कशा पद्धतीने बनवते त्याची recipe ही तुमच्यासोबत शेअर करते. आणि ना तुम्ही बघू शकता ती अशी काट्यासारखी म्हणजे बऱ्यापैकी ती कारल्यासारखी दिसत असते वरतून आणि यामध्ये ना बरीच घाण असते वरती, त्यामुळे साधारण 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि मग आपण कापून घ्यायची आहेत. चला तर मग तुमच्यासोबत मी छान अशी recipe शेअर करते. जर आतल्या बिया फार निब्बर असतील ना तर आता या जर लाल असेल तर त्या काढून टाकायच्या, नाही तर मग अशा बारीक बारीक आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत. बघू शकतात अशा पद्धतीने. हाडांसाठी असो, डोक्यांसाठी, अशा बऱ्याच गोष्टींसाठी ना कंटोळी खूप जास्त फायदेशीर आहेत आणि त्यामुळे ती तुम्ही नक्की करायलाच हवी. तर जेव्हा जेव्हा कुठं कधी बाजारात मिळते ना तर आम्ही घेऊन येतो आणि करतो. आता बघू शकतात या बिया लाल आणि कडक झालेल्या आहेत जास्त. तर या बिया देखील मी अशा पद्धतीने या ठिकाणी काढून घेते. अशा पद्धतीने सगळे मी आधी साफ करते आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते.